आर एस एसच्या कार्यक्रमाला जाणार नाहीत कमलताई गवई, समाजमाध्यमांवर अधिकृत पत्राद्वारे घोषणा. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाच्या निमित्तानं एक पत्र समाजमाध्यमांवर व वर्तमानपत्रामध्ये प्रकाशित झालं आहे. ते पत्र आमच्या कुटुंबाशी स्नेह असलेल्या कुणीतरी समाजबांधवानं लिहिलं असावं, त्याबद्दल मला जास्त बोलायचं नाही. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला होणाऱ्या एका कार्यक्रमाची तारीख घेण्यासाठी माझ्या ओळखीतले काही लोक आले होते. आमच्या सर्वांप्रती मंगलभावना व मंगलकामना असतात, त्यामुळं आम्ही सर्वांचं स्वागतच करतो. आमचा मैत्रीभाव व बंधुभाव हा सर्वांप्रती आहे. परंतु या कार्यक्रमाचं वृत्त प्रसारित झाल्याबरोबर अनेकांनी माझ्यावर नव्हे तर स्मृतिशेष दादासाहेब गवई यांच्यावर सुद्धा टीकाच नव्हे तर दोषारोपण केलं. आम्ही पण आंबेडकरी विचाराला वाहून घेतला आहे. दादासाहेब गवई यांचे जीवन तर आंबेडकरी चळवळीला समर्पित होते. दुसऱ्या विचारधारेच्या मंचावर आपले विचार मांडणंही गरजेचं असतं. यासाठी धाडस लागतं, सिंहाचं काळीज लागतं. दादासाहेब गवई जाणून बुजून अशा विरोधी मंचावरती जायचे, तेथे वंचितांचे प्रश्न मांडायचे हा त्यांचा धोरणाचा भाग होता. आपल्याशी असहमत असलेल्यांनाही ते आपली भूमिका ऐकवावी असे त्यांचं मत होतं. ते संघाच्या कार्यक्रमात गेले, पण त्यांनी हिंदुत्व कधीही स्वीकारलं नाही. त्यांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन यावरच भाषण केलं आणि आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संविधानिक विचारांची मांडणी केली. मी त्या विचार मंचावर गेले असते तरीही आंबेडकरी विचार आणि विपश्यनाच मांडली असती. स्मृतिशेष दादासाहेब गवई याच विचाराने त्या विचारधारेच्या मंचावर गेले आणि तिथे त्यांनी आंबेडकरी विचारच मांडले. आपण कुठेही गेलो तरी आंबेडकरी विचारच मांडणार, ते आपण शेवटच्या श्वासापर्यंत सोडणार नाही, हा आपल्या संस्काराचा भाग आहे. तरीही माझ्यावर आणि स्मृतिशेष दादासाहेब गवई यांच्यावर ज्या पद्धतीनं वस्तुस्थितीला धरून नसलेली टीका झाली व अजूनही होत आहे, माझे जीवन तर आंबेडकरी चळवळीला आणि विपश्यनेला वाहून घेतले आहे. या एका कार्यक्रमामुळे ते कलंकित करण्याचा प्रयत्न होत असल्याने मी व्यथित आणि दुःखी झाले. माझे वय चौऱ्याऐंशी असून माझी प्रकृती बरी नसल्याने डॉक्टरांच्या सल्ल्याने मी उपचार घेत आहे. हे सर्व कुठेतरी थांबले पाहिजे या कारणाने पाच ऑक्टोबरला मी कार्यक्रमात जाणार नाही एवढे खरे. आता विसाव्याचे क्षण भरून येते मन, या शब्दांमध्ये डॉक्टर कमलताई गवई यांनी एका अधिकृत पत्राद्वारे आपले विचार मांडले आणि पाच ऑक्टोबरच्या कार्यक्रमाला जाणार नसल्याची अधिकृत घोषणा केली.